शोध पथक पी आय श्री राऊत ए सी पी श्री कोमल यांनी थोडासा गुप्त बातमीदारदारामार्फत बातमी काढून एक चोरीचे मोबाईल घेणारे मोबाईल दुकानदारात अटक करून त्याच्याकडून एकूण तेरा लाख बावन्न हजार रुपये किमतीचे एकशे अकरा मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत यामध्ये पुढील तपास संबंधित दुकानदारास अटक करून याच्यामध्ये चौकशी त्याच्याकडे चौकशी केली असतात सदरचे मोबाईल हे आपल्या सोलापूर शहर आणि पूर्ण जिल्हा हद्दीतून कटीफार आरोपी गणेश उर्फ आप्पा तुकाराम बैरुंगी आणि लखन तुकाराम बैरुंगी या दोघांकडून घेतली असल्याची माहिती आहे या दोघांनाही साधारण डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तरी पार करण्यात आलं होतं आणि या गुन्ह्यामध्ये त्या दोघांचा सुद्धा शोध घेण्यात येत आहे आणि त्या दोघांनाही अरेस्ट करण्यात अरे येत नाही फारुख मोहम्मद अनी पठाण हा जो प्रमुख आरोपी आपण आज अटक केलेला आहे हा एक मोबाईल शॉपी चालवतो आणि हे चोरलेले मोबाईल हा संबंधित चोरांकडून विकत घ्यायचा आणि तो परस्पर विक्री करायचा आणि या सर्व चोरींमध्ये हा सुद्धा तेवढाच सहभागी असल्याचं आल्यावर याला अटक करण्यात आलेली आहे सर किती मोबाईल आहेत ते एकूण याचं पूर्वीच्या रेकॉर्डची माहिती आपण घेत आहोत बाकी दोन आरोपींचा बऱ्यापैकी पूर्वीचा रेकॉर्ड आहे आणि सध्या तडी पार आहे सर असं किती शॉप आहेत ते जिथं चोरीचे मोबाईल सापडले हा आता इनिशियली आपल्याला आता हा पहिलाच क्लू मिळालेला आहे याच्या तपासातून अजून तसं काही निष्पन्न झालं तर त्या पुढील कारवाई निश्चित नाही इतर ठिकाणचे सुद्धा का याच्यामध्ये काही आहेत सोलापूर शहरातलेच आहेत ता असं नाही ग्रामीण भागातले सुद्धा काही एक दोन विजापूरचे सुद्धा मोबाईल निघालेले आहेत बऱ्यापैकी सोलापूर जिल्ह्यातले बऱ्यापैकी जास्तीत जास्त मोबाईल आहेत गर्दीच्या ठिकाणी यात्रेच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी बाजाराच्या ठिकाणी जाऊन परस्पर नकळत हे मोबाईल काढून घेणे आणि मग तिथून निघून जाणे अशा स्वरूपाची चोऱ्या करतात असं थोडासा दृष्ट्या दिसून येतं कसं उद्धव बातमीदारामार्फत की याची माहिती मिळाली होऊन आपण ज्यावर मोबाईल काही मोबाईलच्या म्हणजे चौकशी आणि ते असं कळते की काही मोबाईलच्या सॉफ्टवेअरचा फ्लॅश त्यांनी केलेला आहे आता अजून त्याचा टेक्निकल तपास होणं बाकी आहे त्याच्यानंतरच आपल्याला एक्झॅक्ट सांगता येईल किती मोबाईलचा सॉफ्टवेअर त्यांनी बदलला आणि किती मोबाईलचा अजून नाही बदल सध्या आरोपी एक अटक आहे अजून दोन फरार आहेत हा तडीपारचे आरोपी हे चोरून त्याच्याकडे विकण्यासाठी द्यायचे आणि हा विक्री करायचा सर हे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांना आम्ही प्रक्रिया कशी असणार आहे म्हणजे कसं हँड ओव्हर करताल आपण आता त्याच्या आय एम आयवरून आपण काही मोबाईलच्या बाबतीत आपल्याकडे लावतो गुन्हे दाखल आहेत काही मोबाईलच्या बाबतीत आपण आता आज रिसेंटली गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्या आय एम आयच्या आधारे आपण त्याच्या मालकांचा शोध घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचून मग त्यांना ते हँडओव्हर ओव्हर करण्यात म्हणजे हे तडीपार आहेत कधी केले हे फारुख कडे त्यांनी मोबाईल सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत दिलेले आहेत आणि हे यांना तडीपार करण्यात आलेले डिसेंबर महिन्यात निश्चित या पथकाला रिवॉर्ड देण्यासंदर्भात मी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर सर यांना आजच तसा अहवाल त्यांच्याकडे चालतो आरोपी होते तरी हे शहरात आहेत नाही हे, याँगी हे मोबाईल हे जे विकत घेतलेले आहेत ते साधारण सप्टेंबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्यात विकत घेतलेले आहेत आणि हे तडीपार आरोपी तडीपार डिसेंबरमध्ये झालेले त्याच्यामुळं तसं तर काही अजून निदर्शनास आलेलं नाही जर तसं निदर्शनास आलं की ह्याच्यामधला कुठला मोबाईल नंतर या लोकांनी यांच्याकडे दिलेला आहे आणि इथं त्यांचं लोकेशन असेल तर निश्चित त्याच्यामध्ये मुंबई पोलीस कायद्यातून एकशे बेचाळीसनुसार नुसार वेगळा गुन्हा आपण दाखल करतो मोबाईल जी मोबाईलची अमाऊंट असते सर तिची अमाऊंट जवळपास लाख सोबत आहे आणि जेव्हा मोबाईल चोरीला जातो तर अमाऊंट जवळपास पाच ते दहा हजारामध्ये आपण नोंदवले जातो अमाऊंट तेरा लाख टक्के नाही असं काही नाही पाच ते दहा हजार नोंदवली जाते अशा भाग नाही मोबाईलधारक जी रक्कम सांगेल त्यानुसार आपण गुन्हा दाखल करतो आणि अदरवाईज आपण ॲव्हरेज दहा हजार रुपये म्हणजे ज्याच्यामध्ये अजून गुन्हा पण दाखल नाही किंवा ज्याच्या मालकाचा पण अजून ॲड्रेस कन्फर्म नाही किंवा मालक अजून निष्पन्न केलेला नाही अशा गुन्ह्यात आपण ॲव्हरेज दहा हजार रुपये असे पकडतो बऱ्याच ठिकाणी जुने मोबाईल खरेदी विक्री करणं हे काही चूक नाही जुने मोबाईल विक्री करत असणाऱ्या व्यक्तीकडे त्याची पावती आहे किंवा नाही याची खबरदारी त्या संबंधित दुकानदारांनी घेणं आणि तो मोबाईल चोरीचा नाही याची खात्री त्यांनी करणं आवश्यक आहे अदरवाईज हा जुना मोबाईल तो घेऊ शकतो आणि परत परस्पर विकू पण शकतो त्याच्यात काही लिमिटेशन नाही